खालापूर तालुक्यातील नावंढे गावच्या हद्दीत रेल्वे रुळालगत झालेल्या खून प्रकरणाचा रायगड स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने वेगाने तपास लावत आरोपी लवकुश राजा पासवान, वय चोवीस वर्ष, राहणार कुलाहा, तालुका हसनगंज, जिल्हा उन्नाव, उत्तर प्रदेश यास त्याचे राहते गावातून ताब्यात घेतले आहे. दारूच्या नशेत भांडणातून खून झाल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. खालापूर पोलीस ठाणे हद्दीत नावंढे गावच्या हद्दीत खोपोली कर्जत रेल्वे रुळालगत सव्वीस एप्रिल रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आला. अंदाजे चाळीस ते पन्नास वय असलेल्या इसमाच्या डोक्यात हत्याराने जखम करून त्यास जीवेठार मारून पुरावा नष्ट करण्यासाठी त्याचेवर दगड रचून ठेवलेल्या स्थितीत पोलिसांना आढळून आले होते. गुन्ह्याचा तपास करण्याकरिता स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश कदम, पोलीस उपनिरीक्षक लिंगप्पा सरगर व बारा अंमलदार यांची दोन पथके तयार करण्यात आली होती. तांत्रिक तपास तसेच गोपनीय माहितीच्या आधारे सदर गुन्ह्यातील संशयित इसम उन्नाव, उत्तर प्रदेश येथे असल्याची माहिती प्राप्त झाली होती. सदर पथकाने तांत्रिक तपासात निष्पन्न झालेला आरोपी लवकुश राजा पासवान यास त्याचे राहते गावातून ताब्यात घेतले. परंतु लवकुश उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. सदर इसमाकडे पथकाने दाखल गुन्ह्याबाबत चौकशी केली, परंतु तो उपयुक्त माहिती देत नव्हता. परंतु तांत्रिक तपासामध्ये त्याचा सहभाग निष्पन्न होत असल्याने आरोपीला ताब्यात घेऊन अलिबाग येथे आणण्यात आले. आरोपी लवकुश याला पोलिसी खाक्या दाखवताच त्याने गुन्ह्याची कबुली दिली. खून झालेला उत्तर प्रदेश येथील सुभाष त्रिलोकब्रिज विश्वकर्मा हा गोदरेज कंपनी खालापूर येथे कामास होता. लवकुश पासवानसोबत ओळख झाल्याने सुभाष हा त्याचेकडे राहण्यास आला होता. दिनांक बावीस एप्रिल रोजी दोघांनी नशापान केले. त्यानंतर काही कारणावरून दोघांमध्ये शिवीगाळ व बाचाबाची झाली. त्यानंतर पासवान याने त्याला खाली पाडून जवळच असलेला मोठा दगड डोक्यावर मारून त्याचा खून केला व त्याचा मृतदेह दिसून येऊ नये म्हणून त्याचे मृतदेहावर त्याने दगडे ठेवून त्याचा मृतदेह झाकून ठेवून तो त्या ठिकाणावरून पसार झाला. त्यानंतर तो रेल्वेने त्याचे मूळगावी उत्तर प्रदेश येथे निघून गेला होता. गुन्ह्याचा यशस्वी तपास पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांचे मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे, स्थानिक गुन्हे शाखा तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश कदम, पोलीस उपनिरीक्षक लिंगाप्पा सरगर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संदीप पाटील, प्रसाद पाटील, पोलीस हवालदार प्रतीक सावंत, राकेश म्हात्रे, सुधीर मोरे, रवींद्र मुंढे, अक्षय जाधव, जितेंद्र चव्हाण, अक्षय पाटील, पोलीस शिपाई तुषार कवळे यांनी केला. Janoday करिता मनोज कळमकर, खालापूर.